हा नमस्कार सर.
जय शिवराय बोला.
हा सर, काल आपण पाहिलं तर बऱ्याच भागामध्ये पाऊस झालेला आहे.
हम्म हम्म.
आज दिनांक पंचवीस, तरी इथून मोरी पाऊस कसा राहील ते सविस्तर माहिती द्या शेतकऱ्याला.
हम्म. नक्कीच. आजची जी काही व्याप्ती आपण सांगितलेली कालची आणि आजची मिळून ऐंशी टक्केची हिशोबात चालेल ते.
हो.
त्यामध्ये तीन प्रकार आहेत. एक काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी समाधानकारक, काही ठिकाणी पेनवणी, असे तीन प्रकारचे पाऊस पडण्याचे याच्यामध्ये आहे.
हो.
आणि परिस्थिती पूर्णपणे असं जसं नै नैऋत्य मोसमी मान्सून असतो त्या पद्धतीने परिस्थिती आजची पाहायला मिळू शकते.
हो.
तशाच पद्धतीनं ढग दक्षिणेकडनं येणं, वारे देखील त्याच पद्धतीनं झुळूक टाईपने वाहणं, कुठे मोठे चांगला सटकारा, काय कुठं आभाळ, हे सगळे लक्षणं त्याच्यामध्ये आपल्याला आज पाहायला मिळतील. आणि बऱ्याच ठिकाणी आजचा पाऊस दुपारनंतर अडीच तीनच्या पुढे काही ठिकाणी लवकर, तर काही ठिकाणी संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत का होईना खानदेशच्या सर्व जिल्ह्यांची व्याप्ती, त्यात विदर्भ सुद्धा आहे, मराठवाडा सुद्धा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, त्यानंतर अहिल्यानगर, असे बरेचसे भाग नाशिक क्षेत्रासह पाऊस होणार आहे.
हम्म.
आणि सकाळी सुद्धा काही ठिकाणी आपण पाहिलं की नागपूर, अमरावती या भागात देखील पाऊस झालाय. आता थोडक्यात जर सांगायचं झालं हा पाऊस किती दिवस राहील आणि कसा राहील, तर यामध्ये आपण जर विचार केला तर आता पाऊस हा दक्षिणेकडील भाग उद्यापासून सव्वीस पासून थोडा कमी करतोय, पण कोल्हापूर हे जे काही भाग आहे ते राहणारच आहेत.
हम्म.
आणि त्यानंतर परिस्थिती कडा आष्टीकडील, अहिल्यानगरकडील किंवा आपला सातारा, पुण्याकडील परिस्थिती ही सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ला कमी होते. हम्म?
हम्म.
पण मराठवाड्यातल्या पूर्व भागाची परिस्थिती म्हणजे नांदेड, परभणी ही एकतीस तारखेपर्यंत का होईना चालूच राहणार आहे.
हम्म.
मध्यंतरी थोडासा एखादा दिवस कमी अधिक प्रमाणात होईल, पण ती चालूच राहणार आहे. आणि याच्यामध्ये मराठवाड्यातले परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली हे जिल्हे तर आहेत, जालन्याचाही समावेश आहे नंतरच्या पावसामध्ये.
हम्म.
आणि त्यामध्ये परत यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, वाशिम, भंडारा, य अकोला, अमरावती हे सुद्धा आजही पंचवीसला भरपूर आहेत, पण उद्या पण आहेत. असे दोन चार दिवस इथे वातावरण खराबच राहणार आहे. यामध्ये अकोल्याला आणि अमरावतीला ह्या पूर्व विदर्भातल्या बऱ्याचशा भागांना एकोणतीस आणि तीस मोठी पावसाची तारीख असेल, म्हणजे मेघगर्जना, कुठे वावणी पाऊस पडणं, म्हणजे या भागातल्या बऱ्याच जणांना दिलासा पण मिळणार आहे.
हम्म.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाण्याची आवश्यकता असं शेतकऱ्यांचं बोललं जाते, तर ते त्यामध्ये स्वप्न पूर्ण होऊ शकतं.
हम्म.
आणि आजही ते बऱ्याच ठिकाणचं आपण ऐंशी टक्क्याची बाबतीत सांगितली कालची आणि आजची मिळून, तर हे पण स्वप्न त्यांचं पूर्ण होऊ शकतं.
हम्म. हम्म.
तर तसंच बुलढाणा जिल्ह्यामधल्या सर्व तालुक्यांचं आजही बऱ्याच ठिकाणी पावसाच्या आगमनामुळे रात्रीच्या वेळेला ते स्वप्न पूर्ण होऊ शकतं. आणि त्याचबरोबर खानदेश तर खूपच आहे, खानदेशला पुढे एकतीस एकतीस तारखेपर्यंत पाऊस राहू शकतो, कारण की बंगालच्या उपसागरात जे काही चक्रीवादळ बनलंय त्याचं डायरेक्शन एम पी कडे किंवा छत्तीसगड मार्गे ते वरती जाणार आहे.
हम्म.
पण अरबी समुद्रातल्या सायक्लॉनिक सिस्टमचा जे काही प्रभाव असेल तो खानदेशच्या नंदुरबार आणि शहादाला, त्याचबरोबर गुजरातच्या सर्व जिल्ह्यांना एक जलप्रलयाची परिस्थिती, जसं ऑक्टोबर आणि सप्टेंबरमध्ये पाऊस झालाय मागच्या वेळेचा, त्या पद्धतीनं ही परिस्थिती पाहायला मिळू शकते.
हम्म. हम्म.
हम्म, असं एकंदरीत चित्र महाराष्ट्राच्या पावसाचं आहे. आणि हे जे काही पाऊस आहे कमी अधिक प्रमाणात खराब वातावरण का होईना मराठवाड्याचं, विदर्भाचं आणि खानदेशचं, त्यात पश्चिम महाराष्ट्रातल्या संभाजीनगरकडील साईडचं सुद्धा हे वातावरण कायम ह्या महिना संपेपर्यंत आहे. पुढील महिन्यामध्ये फक्त आभाळ पहिल्या आठवड्यामध्ये ढगाळ राहील आणि नंतर सकाळ संध्याकाळची थंडी पहिल्या जशी दोन चार दिवस आली होती थंडी मागे त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट वाढायला देखील सुरुवात होईल.
हं. हं, हं.
दिवसाची गरमी होते त्यामध्येही फरक पडणार आहे नोव्हेंबरच्या आठवड्यामध्ये आणि हा पाऊस चक्रीवादळाचा पाऊस थांबला जाईल.
हां, हां.
आता शेतकरी या पाठोपाठ अनेक प्रश्न देखील विचारतायत की जसं की आपण बघितलंय की आता गव्हाच्या पेरण्या, हरभऱ्याच्या पेरण्या, तर बघा आठवड्यामध्ये पहिल्याच नोव्हेंबरच्या आठवड्यामध्ये पहिल्याच वेळेस पाऊस हा कमी झाल्यामुळे थंडी पण वाढणार आहे, त्यामुळे त्या पद्धतीने करू शकता.
हं, हं.
कारण की आता पेरणी लांबली किंवा लांबवली तर ते चुकीचं ठरेल, कारण की वैयक्तिक दिशा जर पाहिली आपण पावसाची, आता हा इथून पुढे पडणारा पाऊस सुद्धा येणारच आहे नोव्हेंबर महिन्यात सुद्धा दोन टप्प्यामध्ये, पण त्याची व्याप्ती अजून जसं मॉडेलनुसार ती लक्षात नाही येत, कारण की व्याप्तीचा विषय असा आहे की चाळीसची तीसची व्याप्ती पुढील महिन्यात सुद्धा आहेच, पण एक डब्ल्यू डीचं संकट देखील त्या काळामध्ये येणार आहे शेवटपर्यंत का होईना, त्याबद्दलही आपण नेक्स्ट रेकॉर्डिंगमध्ये चांगल्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करू जिल्ह्यावाईज.
हं, हं. हं, हं.
पहिले हे दोन्ही चक्रीवादळ थोडे थांबले की लगेच त्याचा अपडेट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल.
हं, हं. Okay sir. धन्य धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.